CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. मैत्री दिनाच्या निमित्तानं पुण्यामध्ये हॉटेल कल्पना कट्टा हे नाव नावाजलेलं आहे आणि हॉटेल कल्पना कट्टा मित्र परिवाराच्या वतीनं आज मैत्री दिवस साजरा करण्यात येतो. या निमित्तानं विविध क्षेत्रातील मंडळी आज एकत्र आलेले आहेत आणि आपला मैत्री दिवस साजरा करत आहेत. चला तर पाहूया आजचा हा मैत्री दिवस कसा साजरा होतोय. मैत्री हे जगातील सर्वात सुंदर नातं आहे. या भावनेतून हॉटेल कल्पना कट्टा मित्र परिवाराच्या वतीनं मैत्री दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मोबाईलच्या दुनियेत प्रत्यक्ष भेटी हरवलेल्या काळात हॉटेल कल्पना कट्टा हे ठिकाण सर्व मित्रांना एकत्र आणणारं व्यासपीठ ठरलं आहे. येथे प्रत्यक्ष भेट, संवाद, विचारांची देवाणघेवाण, हास्यविनोद आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. मैत्री दिनाच्या विशेष निमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हॉटेल कल्पना कट्टाला भेट दिली. यामध्ये आमदार हेमंत रासने, शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, लोकमान्य टिळकांचे वंशज कुणाल. या उपक्रमामुळे प्रत्यक्ष भेटींचं महत्त्व अधोरेखित झालं असून समाजातील विविध स्तरांतील लोक एकत्र येण्याची एक सकारात्मक जागा म्हणून हॉटेल कल्पना कट्टा उभा राहत आहे. हॉटेल कल्पना कट्ट्यावरती निलेश दादा बोराटे हे देखील उपस्थित होते. आपण त्यांना विचारूयात. दादा, काय सांगाल, आपण सर्वजण मित्र या मैत्री दिनाच्या निमित्तानं एकत्रित आलेले आहात आणि वर्षभर आपण विविध कार्यक्रमांनी एकत्र येतच असता, परंतु आज हा मैत्री दिन आणि आपण सर्व एकत्रित आहात, काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर रक्ताचं जे नातं असतं त्यापेक्षा मोठं कुठलं नातं असेल तर ते मैत्रीचं. आणि अशाच या नात्याला टिकून ठेवण्यासाठी म्हणून कल्पना कट्टाच्या वतीने गेल्या अनेक वर्ष मैत्री दिनानिमित्त गेट टुगेदर आयोजित केलं जातं. त्या पद्धतीने ह्या देखील वर्षी आयोजित केलेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातले आमचे सगळे मित्रमंडळी असतील ते एकत्र येऊन या ठिकाणी गोडी गुलाबांनी एकमेकांना भेटतात आणि जुन्या आठवणींना उजाळा देतात.
नक्कीच आपण बघितलं की विविध माध्यमातून म्हणजे आज जर बघितलं तर मैत्री दिवस हा वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, परंतु आपण कुठल्याही क्षेत्रातले असू द्या, सर्वजण एकत्रित येतात, काही मनातल्या काही गोष्टी असतील त्या. आणि आज तर मी बघितलं की सर्वच एज मधल्या लोकांनी डान्स करत आपले जो काही म्हणजे जे काही पहिले दिवस होते ते देखील आज एन्जॉय केले आहेत. काय सांगाल याविषयी?
खरंच एक आनंदाचा दिवस असतो हा मैत्री दिनानिमित्त सगळे एकत्र येणे आणि सगळ्या वयागटातील सगळे विविध क्षेत्रातील लोक एकत्र येऊन एकमेकांच्या मनातल्या भावना एकमेकांसमोर व्यक्त करतात आणि एकत्रितरित्या हा कार्यक्रम राबवतात. याचा म्हणजे मला देखील आणि सर्वांनाच खूप आनंद होतो.
कल्पना कट्टा मैत्री ग्रुपच्या वतीने आज मैत्री दिनाचा हा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
खरं तर आम्हा सर्वांनाच वेगवेगळ्या राष्ट्रीय राजकीय पक्षांना, व्यावसायिकांना व सर्वच मित्रांना एकत्र बांधण्याचं काम ह्या कट्ट्याने केलेलं आहे. आणि खरंच आजचा हा दिवस खरं तर आमच्या सर्वांसाठी खरंच आनंद देणारा असा दिवस आहे आणि आम्ही सर्वजण एकत्र एकमग्न होऊन या मैत्री दिनाच्या निमित्ताने एकत्र येतोय. खरंच हा ग्रुप एकत्र बांधण्याचं काम अनेक वर्षापासून केलेलं आहे आणि आम्हाला सर्वांना या आजच्या आनंदामध्ये त्यांनी सहभाग होऊन घेतलं आहे आणि मैत्री दिनाच्या खऱ्या अर्थाने आम्हा सर्वांना आज जो आनंद मिळाला आहे, मी मनापासून कल्पना कट्टाचं आणि आपल्या सर्वच मित्रपरिवाराचं याच्यामध्ये स्वागत करतो आणि मनापासून आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो की आपण या आजच्या दिवशी आम्हा सर्वांना सामावून घेतलं आणि आपल्या आनंदामध्ये आपण सर्वांना सामावून घेऊन एक वेगळा क्षण या ठिकाणी आम्हाला अनुभवता आला. त्याबद्दल मी सुरेश आप्पा असेल आणि त्यांच्या सर्वच ग्रुपचे या ठिकाणी कल्पना कट्टाचे विशेष करून आभार मानतो.
विशाल दादा पवार हे देखील या मैत्री कट्ट्यावरती आता उपस्थित होते. दादा, काय सांगाल, आपण देखील आज या मैत्री कट्ट्याचा एक भाग झाला आणि सर्वजण मित्रमैत्रिणी आपले एकत्र आलेले आहात, काय सांगाल?
आपण रक्ताची नाती कशी ठरवून येतात, पण तसं मित्र हे ठरवून येत नाही. मित्र हे आपण ठरवतो आणि ते मित्र हे रक्ताच्या नातापेक्षाही मोठं असतात असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. नेहमी आम्ही मैत्री कट्टा या दिवशी साजरा करतो, मैत्री दिनाच्या दिवशी. त्या दिवशी सगळेजण आपापली कामं बाजूला ठेवून त्या निमित्ताने एकत्र येऊन बाबा आपण सेलिब्रेट केलं पाहिजे, आपण मित्रपरिवार सगळा एकत्र आले पाहिजे. त्यामुळे स्नेहभोजन आणि असा पूर्ण कार्यक्रम ह्या कल्पना कट्टाच्या वतीने आपण दरवर्षी करतो.
योगेशजी भोकरे आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आता काय सांगाल, मैत्री दिनाच्या निमित्ताने आपण सर्व एकत्रित आलाय?
मैत्री दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज 800 कोटी जनता आपली जगातली जागतिक मैत्री दिन आहे. कल्पना कट्ट्याकडून दरवर्षी आपण साजरा करतो. दरवर्षी इथे लहानपणी जसं आपण खेळलो, नाचलो, तसं आपण आज एन्जॉय केला सगळ्यांनी आणि वेगवेगळ्या गाण्यावर त्यांनी प्रत्येकाने असं भरभरून प्रतिसाद दिला प्रत्येकाने. तर मी म्हणेल, जो जे वांछील ते ते लाहो, जे जे हवे ते ते त्यांना मिळू दे. भाग्यवान शब्दाचा अर्थ त्यांच्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तुम्ही करावी, पातावळणी शुभेच्छा आमची स्मारावी. आपला आनंदाचा वेग गगनात मावू दे. आपणास रायगडाची श्रीमंती, भीष्माचं वचन, कर्णाचं दान, हनुमानाची ताकद आपणास लाभो. तसेच सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अशीच आपल्या मित्रांची सगळ्यांची प्रगती हो, अशाच मी यांना मैत्री दिनाच्या शुभेच्छा देतो.
अतुल दिघे हे देखील आता आपल्या सोबत आहेत. अतुल दादा, काय सांगाल, आपण आज या कट्ट्यामध्ये सहभागी झाले आणि मैत्री दिवस साजरा करताय?
जसं वारी केल्यानंतर, पंढरपूरची वारी 15 दिवस केल्यानंतर जसं वारकरी वर्षभर रिचार्ज जातो, तसं हे मैत्री कट्ट्यावर इथला प्रत्येक माणूस पुढच्या वर्षभर ताजा राहतो आणि तो परत त्या जोशमध्ये येतो की जो त्या कॉलेज लाईफ जगलाय. आणि ह्या मैत्री दिनानिमित्त जी एनर्जी मिळते ती एनर्जी वर्षभर आम्हाला पोहोचली. आणि यामध्ये सगळे कुठली जात, पक्ष, कोणतेही आडपडदा नाही होता, सगळे एका फ्लोअरवर येऊन असतात. याचे जास्त अप्रूप आहे. आणि वारंवार घडल्यामुळं आज कुणी तिथला तुम्हाला वयस्कर वाटणार नाही. जो आहे तो 15 वर्ष तरुणाचा उत्साह, 25 वर्ष तरुणाचा उत्साह त्या चेहऱ्यावर आणि त्या अंगात आहे. आणि हा मैत्री कट्टा असाच वर्षोवर्ष भरत राहो, हे सगळ्यांना शुभेच्छा.
संतोष दादा देसाई हे देखील आता आपल्या सोबत आहेत. आता काय सांगाल, आपण सर्वांनी आज खूप एन्जॉय केलंय, आपण सर्वजण इथे उपस्थित आहात, काय सांगाल?
आम्ही दरवर्षी कल्पना कट्टा मैत्री दिनाची दरवर्षी वाट बघत असतो, कारण या दिवशी मनसोक्त नाचायला मिळतं. सर्व जाती धर्माचे वयाचे सगळी बंधनं तोडून पुणे शहराच्या कानाकोपऱ्यातून सुरेश आप्पा जैन यांचा सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहतो आणि आपलं देहभान विसरून आपण या ठिकाणी मैत्री दिन साजरा करतो.
दयाभाऊ हे देखील इथे आलेले होते, उपस्थित आहेत. काय सांगाल दादा, आज मैत्री दिनानिमित्तानं आपण देखील कल्पना कट्ट्यावर आलेले आहात?
आयुष्याच्या वळणावर नाती गोती तर रक्ताची बरीच असतात, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी देवाला पोहोचता येत नाही त्या ठिकाणी मदतीला जाणारा जे एक नातं तयार झालं असेल ते म्हणजे मित्र. आणि या मैत्री दिनाच्या निमित्ताने आज आयोजकांनी जो आमचा हॉटेल कल्पना कट्ट्याच्या माध्यमातून हा जो ग्रुप या ठिकाणी एकत्रित बोलवला आहे, एक वेगळा आनंद लुटता आला की सर्व वयोगटातील ह्या ठिकाणी मित्रमंडळी एकत्र आलीत. या ठिकाणी वयाचं भान विसरून प्रत्येकजण मैत्रीमध्ये अगदी पूर्णपणे ह्या ठिकाणी बुडलेले आणि ह्या उत्साहामध्ये आजचा हा मैत्री दिनाचा आम्ही ह्या ठिकाणी कार्यक्रम जो साजरा होतोय, तर आयोजकांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईल आणि सर्वांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.